महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी प्रणित नवीन नाशिक मंडळात सिडको येथील प्रभाग क्रमांक सव्वीस खुटवडनगर येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात राज्य शासनाच्या महिला कल्याण योजनेअंतर्गत एक हजार महिलांना गृह उपयोगी साहित्याचं किट वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन भाजपा उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास आहिरे, माजी नगरसेविका अलका कैलास आहिरे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार सीमा हिरे, माजी स्थायी समिती सभापती विजय साने, भाजप नेते सुधाकर बडगुजर, बाळासाहेब सानप, प्रवक्ते लक्ष्मण सावजी, देवानंद बिरारी, मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, प्रशांत आहिरे, उखा चौधरी, अशोक पवार, आर आर पाटील, कृष्णा धोंडगे, प्रकाश चकोर, गोकुळ शिरोळे, योगेश पवार, बंडू जाधव, हेमंत नेते, किरण गाडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी राज्य शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले. महिलांचं सशक्तीकरण हे भाजप सरकारचं मुख्य उद्देश आहे आणि प्रत्येक घटकापर्यंत योजनांचा लाभ पोहोचवावा असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं.
उपक्रम या ठिकाणी घेतला, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचं नेतृत्व कसं असावं गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने राज्याची धुरा सांभाळली आणि लोकउपयोगी कामांचा धडाका त्या ठिकाणी लावला. नाशिक शहराचा जर इतिहास बघायचा असेल तर या ठिकाणी आदरणीय कुंभमेळा मंत्री विघ्नेश भाऊ महाजन यांनी ज्या पद्धतीने सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन या ठिकाणी केलं, नाशिककरांच्या काय अडीअडचणी आहेत, नाशिककरांच्या गरजा काय आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या नाशिक शहरामध्ये होते. त्यामध्ये विद्यमान आमदार असतील, शहरामध्ये तीन आमदार आहेत, तिघा आमदारांचं योगदान, नाशिक शहराची प्रगती, येणाऱ्या कुंभमेळ्याचं नियोजन हे अत्यंत सूक्ष्म पद्धतीने या ठिकाणी चालू आहे.
नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी नाशिकमध्ये आले आणि त्यांनी एक प्रकल्पाचा मंजुरी दिली. तो प्रकल्प म्हणजे गोदावरी स्वच्छ करण्यासाठी सांडपाण्याचा प्रकल्प. चौदाशे त्र्याऐंशी कोटीचा प्रकल्प हा नाशिककरांना दिला आणि त्यामध्ये महापालिकेवरती कुठलाही बोजा जास्त येऊ नये म्हणून एक हजार तीस कोटी रुपये राज्य शासनाने मंजूर केलेत आणि ते प्रकल्पाला मंजुरी दिली.
वाढदिवसानिमित्ताने अख्खा महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. मग आता सुद्धा भाऊच्या कार्यालयामध्ये आम्ही गेलो आणि बघितलं, जवळ दीड ते दोन हजार युवकांनी मत हे केलं, रक्तदान केलं. आणि किमान भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने किमान दोन ते तीन लाख मतदान सॉरी रक्तदान दाते हे देणार देवेंद्र भाऊच्या वाढदिवसानिमित्ताने. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांचं जर व्यक्तिमत्व बघितलं, अतिशय मनमिळाऊ. कुठलाही कार्यकर्ता जर मुख्यमंत्रीकडे भेटायला गेला तर विचारणार काय काम घेऊन आलास काय नाही, विचारपूस करता आणि काम करण्याची त्यांची जी पद्धत आहे गोरगरीब लोकांसाठी, ते ही जी स्कीम राबवली त्यांनी महाराष्ट्र शासनाने, ही स्कीम साठ वर्षे काँग्रेस सरकारने राज्य केले, परंतु कुठल्याही गोरगरीब लोकांना, माय माऊलींना कुठल्याही गव्हर्नमेंटची स्कीम आजपर्यंत काँग्रेस सरकारने साठ वर्ष स्वातंत्र्य मिळून आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले तरी एकही स्कीम तुमच्यापर्यंत पोहोचू दिली नाही. आणि भारतीय जनता पार्टीच्या गेल्या पंधरा वर्ष राज्यात आणि केंद्रात आमची सत्ता आली, बघा या देशाचा कायापालट झाला. त्याचं कारण विश्वगुरु नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जे काही कामं चालू आहे, मग विकास कामं असतील, एम I D सीचा प्रश्न असेल, महिलांना रोजगारचा प्रश्न असेल, युवकांना रोजगारचा प्रश्न असेल, हे दररोज जे काही वाढवलेलं आहे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने झालेले आहे. येणाऱ्या काळामध्ये या महामाऊलींसाठी अनेक ना अनेक किंवा या शासनाच्या माध्यमातून निघणार आहेत. मला एकच म्हणायचं सुद्धा भाऊ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आता प्रदेशाने तुम्हाला नेतृत्व दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नाशिक महानगरपालिकेत शंभर प्लस नगरसेवक आपल्याला करायचं आहे. म्हणजे काही विधानसभाच्या मतदारसंघातल्या सीमाताच्या मतदारसंघाचा आमदार निधीचा प्रश्न असेल, महानगरपालिकेचा प्रश्न, पाणी प्रश्न असेल, आता तुमचे कुठलेही कामं वंचित राहणार नाहीत. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये असे काही नेते आलेले, अभ्यासू नेते आलेले, काल परवा कोणीतरी म्हणत होतं पाणीचा प्रॉब्लेम, पाणीचा प्रॉब्लेम. पाणी अतिशय आपल्या धरणामध्ये फुल पाणी आहे, परंतु ज्या वेळेस लोकसंख्येच्या हिशोबाने जो काही पंप बसवला होता महानगरपालिकेने वॉटर फिल्टर, त्याचा सुद्धा एक अभ्यास केला आणि माननीय गिरीश भाऊला आणि फडणवीस साहेबांना सांगितलं, कारण पाणी का कमी येतोय, लोकसंख्या वाढली. पहिले नाशिकची लोकसंख्या पाच सहा लाख होती, आता जवळजवळ पंचवीस तीस लाख लोकसंख्या झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काही नवीन ज्या जुन्या लाईनी टाकलेल्या आहे त्या पण लाईनीच्या आता नवीन टेंडर वगैरे काढून आताच भाऊनी सांगितलं काही चार पाचशे कोटीचं टेंडर काढलं आणि अख्ख्या आपल्या ज्या शहरामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा लवकरात लवकर सुटणार आहे.
बाईट. कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रत्येक महिलेला स्वयंपाकघरात उपयोगी पडणाऱ्या वस्तूंचा समावेश असलेल्या किटचे वाटप करण्यात आले. महिलांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.